तर आज आपण मुलांच्या शाळेचा टिफिन सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये मुलांच्या शाळेची लहान सुट्टी आणि मोठी सुट्टीसाठी टिफिन बनवणार आहोत. आणि ह्या टिफिनमधून मुलांना दिवसभरासाठी त्यांच्या शरीराला जेवढे पोषक तत्व लागतात तेवढ्या पोषक तत्वाचा विचार करून आपण हा आज टिफिन बनवणार आहोत. आणि हा टिफिन बनवायलाही खूप सोपा आहे आणि पटकन तयार होतो. तर मुलांच्या शाळेच्या लहान सुट्टीसाठी आज आपण शेवग्याचे पराठे बनवणार आहोत आणि शाळेच्या मोठ्या सुट्टीसाठी आज आपण सोयाबीन चंक्सची भाजी आणि त्यासोबत पोळी बनवणार आहोत. तर टिफिनचं कॉम्बिनेशन आपण असं का ठेवलेलं आहे, तर शेवग्यामध्ये आणि सोयाबीन चंक्समध्ये भरपूर वेगवेगळे पोषक तत्व आहे आणि त्यामुळे मुलांची शाळेची लहान सुट्टी आणि मोठी सुट्टीसाठी असा टिफिनचा शेड्यूल तयार केला आहे. चला तर ही टिफिनची रेसिपी बघायची ना, तर व्हिडिओला लाईक करा आणि ही अशा पद्धतीची टिफिन सिरीज पुढे चालू ठेवायची आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, म्हणजे मग ज्यांना ह्या टिफिन सिरीजची गरज आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचतील. आणि ज्यांनी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे मग आपल्या ह्या टिफिन सिरीजचे पूर्ण व्हिडिओ किंवा रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात पहिले पीठ मळून ठेवायचं.
नंतर सोयाबीन चंक्सची भाजी बनवण्यासाठी पाणी गरम करून त्यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायची आणि त्यावरती झाकण ठेवून 5 मिनिट ठेवायचं.
नंतर सोयाबीनच्या भाजीसाठी लागणारं साहित्य कट करून घ्यायचं. तर त्यामध्ये कांदा हा बारीक कट करून घ्यायचा अशा पद्धतीने.
तर आता कांदा कट करून झाल्यानंतर किसणीच्या साहाय्याने अर्धा इंच अद्रकला किसून घ्यायचं आणि 4 ते 5 ह्या लसणाच्या पाकळ्यांनाही अशा पद्धतीने किसून घ्यायचं आणि नंतर कोथिंबीरीलाही अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचं.
तर सोयाबीन चंक्सच्या भाजीसाठी जेवढं साहित्य कट करायचं आहे तेवढं कट करून घेतलं आहे. तर आता भिजत ठेवले ह्या सोयाबीन चंक्सला चांगलं पिळून यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं अशा पद्धतीने आणि गरम पाणी तयार केल्यामुळे हे सोयाबीन चंक्स चांगले भिजतात. तर आता ह्या सोयाबीन चंक्सला मिक्सरच्या भांड्यामध्ये 60% एवढं बारीक करून घ्यायचं. तर ह्या सोयाबीन चंक्सला बारीक करण्याचं कारण म्हणजे सोयाबीनच्या ह्या चंक्सच्या भाजीला मसाला व्यवस्थित लागतो. तर एवढ्या प्रमाणात हे सोयाबीन चंक्स हे बारीक झाले पाहिजे. तर फोडणीसाठी मी ह्या कढईमध्ये पोहे खाण्याचे 3 चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि यात आता मोहरी आणि जिरेची कडकडीत फोडणी तयार करून घ्यायची आणि यात आता कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा. तर हे बघा, आता कांदा थोडासा लाल झाला आहे आणि यात आता लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आणि यात आता मुले किती तिखट खातात यानुसार मिरची आणि मसाले टाकून घ्यायचे आणि लाल तिखट टाकल्यानंतर यात टाकून घ्यायचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद आणि गॅसची फ्लेम कमी करून ह्या सगळ्याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि चवीनुसार मीठ टाकून चांगलं परत मिक्स करून घ्यायचं. हे सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर बारीक केलेल्या सोयाबीन चंक्सला टाकून घ्यायचं. तर आता 2 ते 3 मिनिटभर ह्या सगळ्याला आता चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं. तर 2 मिनिट चांगलं परतल्यानंतर यात जाडसर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि परत 1 मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. आणि यावर आता कोथिंबीर पेरून घ्यायची आणि परत या सगळ्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे आपली सोयाबीन चंक्सची भाजी. तर बघा किती कमी वेळेत ही सोयाबीन चंक्सची भाजी तयार झाली आहे ना, आणि बनवायला पण खूप सोपी आहे ना, आणि पौष्टिक तर आहेच. तर आता ह्या भाजीला गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि टिफिन भरायच्या अगोदर सगळ्या पदार्थांना अगोदर गार करून घ्या आणि मगच टिफिनमध्ये भरा. तर मुलांच्या लहान सुट्टीसाठी आपण शेवग्याच्या पानांचे पराठे बनवणार आहोत.
तर त्यासाठी शेवग्याचे पानं अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि जर तुमच्याकडे शेवग्याचे पानं जर नसेल तर तुम्ही शेवग्याच्या शेंगा घेऊन नंतर त्याच्यात पाणी टाकून त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आणि मॅश करून घ्यायचं आणि तो सगळा पल्प चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आणि त्यातच हे पराठ्याचं पीठ मळायचं. ह्या पद्धतीनेही तुम्ही शेवग्याचे पराठे बनवू शकतात. तर शेवग्याच्या पानाच्या काड्या काढून घेतल्यानंतर शेवग्याच्या पानांना कट करून घ्यायचं अशा पद्धतीने आणि नंतर मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा जिरे टाकून ह्या सगळ्यांना मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आणि यात परत थोडंसं पाणी टाकून चांगलं बारीक करून घ्यायचं. तर हे बघा एवढ्या प्रमाणात या सगळ्याला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. तर आता पराठ्याचं पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, पाव वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आणि पाव वाटी हरभराच्या डाळीचं पीठ घ्यायचं आणि एवढ्या प्रमाणात रवा घेऊन त्याला अशा पद्धतीने हातावर मॅश करून टाकायचा, म्हणजे मग
ओव्याचा फ्लेवर चांगला उतरतो. आणि यात आता कडकडीत गरम केलेलं 2 चमचे तूप टाकायचं आणि तुपाऐवजी तुम्ही 2 चमचे तेलही टाकू शकतात. आणि नंतर यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि आता ह्या सगळ्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तूपही या पिठाला व्यवस्थित लागेल याची काळजी घ्या. हाताने पीठ प्रेस केल्यानंतर अशा पद्धतीचा गोळा तयार झाला पाहिजे. आणि नंतर यात कापून घेतलेले शेवग्याचे पानं टाकून घ्यायचे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर यात थोडं थोडं पाणी टाकून चपाती बनवण्यासाठी आपण पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं, म्हणजेच मळून घ्यायचं.
तर पीठ चांगलं मळून झालेलं आहे आणि याला 5 मिनिटसाठी असंच आता रेस्ट करण्यासाठी ठेवूया आणि तोपर्यंत मी चपाती करून घेते. तर चपाती तयार झालेली आहे आणि आता पराठे तयार करून घेऊया. तर पराठे तयार करण्यासाठी सर्वात पहिले पीठ चांगलं मळून घ्यायचं, मग पराठे बनवायला सुरुवात करायची अशा पद्धतीने. आणि पराठे आज आपण मुलांच्या टिफिनसाठी वेगवेगळ्या शेपचे बनवणार आहोत, म्हणजे मग मुलं हे पराठे आवडीने खातील. तर हा बनवला आहे आपण सर्कल शेपचा पराठा आणि तूप टाकून ह्या पराठ्याला आता चांगलं भाजून घेऊया. तर पराठा भाजलेला आहे आणि गोल शेपमध्ये लाटलेल्या पराठ्याला मी त्रिकोणी शेपमध्ये चाकूच्या साहाय्याने कट करून घेतला आहे आणि पराठा आता भाजलेला आहे आणि याला आता काढून घेऊया आणि हा त्रिकोणी शेपचा पराठा भाजण्यासाठी टाकून घेऊया. तर हा पराठा भाजतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या शेपचेही पराठे तयार करून घेऊया. तर हा त्रिकोणी शेपचा पराठाही भाजलेला आहे, याला काढून घेऊया आणि सर्कल शेपमध्ये लाटलेले ह्या पराठ्याला
चाकूच्या साह्याने रेक्टँगल शेप, स्क्वेअर शेप आणि हर्ट शेपमध्ये कट करून घेऊया अशा पद्धतीने. आणि यातून असे हे शेप काढून घ्यायचे व हे शेपही आता भाजून घेऊया. तर हे शेपही भाजलेले आहे आणि यांना आता काढून गार करण्यासाठी ठेवूया. तर तयार झाले आहे टिफिनमध्ये देण्यासाठी सगळे पदार्थ आणि आता टिफिन भरूया. तर सर्वात पहिले पराठे भरून घेऊया. तर पराठ्यासोबत माझ्या मुलाला लोणचं आवडतं, त्यामुळे मी लोणचं देत आहे. तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो केचपही देऊ शकतात. तर आता चपाती ठेवून घेऊया. तर टिफिनमध्ये चपाती ठेवताना अशा पद्धतीने घडी मारून ठेवत जा, म्हणजे मग चपातीच्या कडाही कडक होत नाही आणि चपात्या टिफिनमध्ये व्यवस्थित ठेवल्या जातात.
तर काहीतरी गोड म्हणून मी टिफिनला 2 ते 3 खजूर देते अशा पद्धतीने बी काढून. तुम्ही खजूरऐवजी गूळ किंवा शेंगदाण्याची चिक्की असे पदार्थ देऊ शकतात. तर शरीरासाठी असे नॅचरल गोड पदार्थ खाणंही शरीरासाठी खूप फायद्याचं आहे. आणि आता चटणीही गार झालेली आहे आणि चटणीही आता टिफिनमध्ये भरून घेऊया. तर हे बघा किती कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीने
आणि पोषक तत्व भरपूर असणाऱ्या मुलांच्या शाळेच्या लहान सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठी टिफिन तयार झाला आहे की नाही.
तर मुलांच्या शाळेची लहान सुट्टी आणि मोठ्या सुट्टीसाठी बनवलेला हा टिफिन तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया उद्या टिफिन सिरीजच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये.